शिवराय म्हणजे कोण? ऐक नीट. साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीमध्ये जन्माला आलेलं बाळ म्हणजे शिवबा. गणीम, इंग्रज, फ्रेंच यासारख्या अत्याचाराचा कर्दन काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या कूटशस्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता अशा पवित्र विचारांची तुळस म्हणजे शिवबा. सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा. रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे शिवबा. कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा. कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा. अफजल खानाची शिकार करणारा तो वाघ म्हणजे शिवबा. अफजल खानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शिवबा. अख्ख्या जगावर आदर्श राजाची छाप म्हणजे शिवबा. झोपलेल्या शंड जनतेला झणझणीत चपकार म्हणजे शिवबा. झोपलेल्या शंड जनतेला झणझणीत चपकार म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. तुमचा आमचा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. तुमचा आमचा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. या जगातल्या सगळ्या सगळ्या धर्माचा सार म्हणजे शिवबा. दुश्मनाच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा. आणि तुमचा आमचा अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. तुमचा आमचा अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. शिवजयंतीनिमित्त अनेक व्याख्याने होतात, पण दोन ते तीन मिनिटाची ही कविता अख्खा इतिहास आपल्या डोळ्यासमोर आणते. ही कविता आहे अनंत राऊत यांची आणि ही कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की इतर बांधवांपर्यंत शेअर करा. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.